नितीश कुमार हे पुन्हा एकदा एन डी एच्या वाटेवर जाण्याची शक्यता आहे. नितीश कुमार यांच्या एन डी ए सोबत वाटाघाटी सुरू झाल्याची देखील माहिती मिळतेय. वरिष्ठ नेत्यानं पुढारी न्यूजला ही माहिती दिलेली आहे. बिहारच्या राजकारणामध्ये त्यामुळे आता मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. नितीश कुमार पुन्हा एकदा यू टर्न घेणार का, पुन्हा एकदा ते भाजपसोबत आणि एन डी ए सोबत जाणार का, या चर्चांना यामुळे पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. लालू प्रसाद यादव यांचा नितीश कुमार यांना फोन गेल्याचं देखील समजतं आहे. एकूणच बिहारच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या गोटातल्या हालचालींना आता वेग आलेला आहे. भाजपच्या गोटात जोरदार हालचाली सुरू झाल्याचं दिसतंय. विनोद तावडे यांच्या घरी बिहारच्या भाजपाध्यक्षांची बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. भाजपाध्यक्ष जे पी नड्डा यांनी या सगळ्या पार्श्वभूमीवर केरळचा दौरा देखील रद्द केल्याचं दिसतंय. नितीश कुमार यांचा अंतिम फैसला दिल्लीमध्ये अमित शहा घेणार आहेत. या क्षणाची देशातली सगळ्यात मोठी राजकीय बातमी आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी स्वबळावर निवडणुका लढवण्याची घोषणा केल्याला काही तास उलटायच्या आतच ही बातमी येते आहे. नितीश कुमार आता एन डी ए सोबत वाटाघाटी करत असल्याची ही बातमी आहे. वरिष्ठ नेत्यांनी पुढारी न्यूजला ही माहिती दिलेली आहे आणि केवळ ही माहिती नाही आहे तर त्याला अनुषंगिक वेगवेगळ्या घटना घडामोडी देखील घडायला सुरुवात झालेली आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, राष्ट्रीय राजकारणातली ही या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी म्हटली पाहिजे. नितीश कुमार एन डी एच्या वाटेवर असल्याची चर्चा, काय तपशील आतापर्यंतचे याबाबतचे हाती येत आहेत?
खरं तर नितीश कुमार हे इंडियाच्या वाटेवर असणार असल्याची शक्यता जितन जितीन राम मांझी हे जे बिहारचे माजी मुख्यमंत्री आहे यांच्या ट्विट पासून सुरू झालं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की बिहार खेला होबे या आशयाचं त्यांनी ट्विट केलं होतं आणि या ट्विट नंतर चर्चा सुरू झाली होती की नक्की देशामध्ये कुठे काय घडणार आहे. आणि त्यानंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी एकट्या लढण्याची घोषणा केली. दुसरीकडे पाहिलं तर आता नितीश कुमार यांनी ज्यावेळेस या सगळ्या पुरस्कारांच्या संदर्भात, भारतरत्नाच्या पुरस्कारांच्या संदर्भात घोषणा सुरू असताना त्यांनी घराणेशाहीवरती निशाणा साधला आणि त्याच्या पुढची एक पायरी म्हणून नितीश कुमार यांची मुलगी रोहिणी आचार्य यांनी या सगळ्यावरती ट्विट करत नितीश कुमार यांच्या विचारधारेबाबत भाष्य केलं. त्यामुळं नितीश कुमार यांचं नक्की काहीतरी सुरू आहे याबद्दल चर्चा सुरू होती. खरं जर पाहिलं तर नितीश कुमार यांना कर्पुरी ठाकूर यांना जेव्हा भारतरत्न जाहीर झाला तेव्हाच मोठा धक्का होता, कारण नितीश कुमार यांच्या पाठीमागे जो वर्ग उभा राहिलेला आहे एकोणतीस टक्के इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास आहे आणि दोन हजार पाच ला जेव्हा ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तो हाच वर्ग आहे जो कर्पुरी ठाकूर यांना मानणारा आहे. तर जर पाहिलं तर कर्पुरी ठाकूर हे पंजाब समाजातून येतात आणि त्यांच्या जातीचा वर्ग जर करून पाहिला तर दोन टक्के आहे.
हो
आपल्याकडे देशामध्ये जातीचं राजकारण करू नये असं म्हटलं जातं, मात्र बिहार आणि उत्तर प्रदेश या दोन्ही राज्यामध्ये जातीशिवाय राजकारण होत नाही. आणि जेव्हा नितीश कुमार यांना समजलं की या पद्धतीने सातत्याने त्यांनी भाजप, भाजप नंतर पुन्हा इंडिया या दोन्ही पक्षामध्ये गेल्यामुळे नितीश कुमार यांची पूर्णपणे जी विश्वासार्हता ती गेलेली आहे. मात्र आता शेवटचा टप्पा म्हणून कुठेतरी त्यांनी पुन्हा एकदा भाजपसोबत संधान साधण्याचा प्रयत्न केला. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार नितीश कुमार यांना मुख्यमंत्री पदाला मुकावं लागण्याची शक्यता आहे. भाजप आपला स्वतःचा मुख्यमंत्री देऊ शकतो आणि नितीश कुमार ही त्यांची वेगळी जबाबदारी घेऊ शकतात पक्ष बांधणीची, असं देखील बोललं जातंय. त्याचमुळे त्यामुळेच नितीश कुमार यांनी स्वतःकडे पक्ष घेतला होता, ते स्वतः पक्षाचे अध्यक्ष झाले होते. तर ह्या सगळ्या घडामोडी सातत्याने सुरू होत्या आणि कर्पुरी ठाकूर यांचं मोठं योगदान आहे बिहारच्या राजकारणामध्ये.
खरंय,
खास करून नितीश कुमार असो किंवा लालू प्रसाद यादव असो, ज्या मागच्या मागासलेल्या वर्गाची बतावणी करत असतात तो वर्ग म्हणजे कर्पुरी ठाकूर यांचा वर्ग. काय फार जर पाहिलं तर मोठं मुख्यमंत्रीपद कर्पुरी ठाकूर यांना मिळालं नव्हतं. मात्र शिक्षण असो, आरोग्य असो, मालगुजारीवरील टॅक्स असो, शेतीच्या संदर्भातला विषय असो, चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांना लिफ्टमध्ये बसू दिलं जात नव्हतं मंत्रालयाच्या, या विषयावर.
निश्चित फार मोठं कर्पुरी ठाकूर यांचं निश्चितपणे योगदान आहे आणि त्यांना एकंदरीतच भारतरत्न पुरस्काराची झालेली घोषणा आणि बदलती राजकीय समीकरणं या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये कुठल्याही क्षणी ही मोठी राजकीय घडामोड ऑफिशियली अनाऊन्स केली जाऊ शकते. तूर्त धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीबद्दल.